नमस्कार मित्रांनो, नवीन दिवसाची नवीन अशी सुरुवात. तर महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी वर्षातून तीन वेळा आणि एकवीस दिवस निद्रा घेते, हे तुम्हाला माहिती आहे का? तर उरलेले तीनशे चव्वेचाळीस दिवस ती अष्टप्रहर जाग जागृत अवस्थेत असते आणि देवी ही एकवीस दिवस तीन टप्प्यात निद्रा घेते. एक म्हणजे घोर निद्रा, दुसरा श्रमनिद्रा आणि तिसरी मोहनिद्रा. तर मी आज तुम्हाला श्रमनिद्रेबद्दल सांगणार आहे. तर श्रमनिद्रा ही घोर निद्रेनंतर न न जेव्हा देवी घोर निद्रेतून जागी होते आणि देवी महिषासुराचा अधर्म आणि का कारस्थान पाहून त्याच्याशी युद्ध करण्यास सज्ज होते, तेव्हा ती नऊ दिवस महिषासुराशी युद्ध क अहोरात्र युद्ध करते. नववा दिवस देवीला तो शरण येतो आणि नवव्या नऊ दिवसाच्या अहोरात्र युद्धामुळे आलेल्या थकव्यामुळे शारदीय नवरात्रानंतर पाच दिवस आई निद्रा घेते. याला श्रमनिद्रा असे म्हणतात. आणि या निद्रेसाठी तुळजाभवानीचे माहेर अहमदनगर यावरून पलंग येतो, यावर आईसाहेब निद्रा घेतात. या निद्रेस मंचकी निद्रा असेही म्हणतात. ही निद्रा माहेरच्या चंदनाच्या लाकडी पलंगावर अश्विन शुद्ध अश दशमी म्हणजे dasara आणि अश्विन शुद्ध पौर्णिमा म्हणजे कोजागरी पौर्णिमा पर्यंत घेतली जाते. नंतर देवी पुन्हा सिंहासनावर आरूढ होतात. निद्रा घेण्याच्या आधी देवीला एकशे आठ साड्या नेसवल्या जातात आणि हा पलंग पायी अहमदनगरवरून तुळजापूरच्या दिशेने दसऱ्याच्या आदल्या दिवशी आणला जातो. देवी पहाटे सिंह सिंह उल्लंघन खेळून मग पलंगावर निद्रा घेते. यालाच मंचकी निद्रा आणि श्रमनिद्रा असेही म्हणतात. आणि अजून कथा जाणून घेण्यासाठी जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन कथा अजून ऐकण्यासाठी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.